हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण चाललो आहोत चिलकुर बालाजी येथे. हे मंदिर तेलंगणा राज्यातील हैदराबाद शहराजवळ स्थित एक प्रसिद्ध आणि प्राचीन विष्णू मंदिर आहे. हे मंदिर व्हिसा बालाजी म्हणूनही लोकप्रिय आहे. चिलकूर गाव ओस्मान सागर गांधीपेठ सरोवराजवळ आहे. हैदराबादपासून सुमारे 25 किलोमीटर. श्री बालाजी म्हणजेच विष्णू, देवी लक्ष्मी आणि पद्मावती यांच्या मूर्ती येथे आहेत. हे मंदिर हिंदू धर्मातील सर्वात प्राचीन मंदिरापैकी एक मानले जाते. अनेक भक्त येथे देवाचे दर्शन घेऊन विदेशी व्हिसा मिळवण्यासाठी प्रार्थना करतात. म्हणूनच देवाला व्हिसा गॉड म्हणूनही ओळखले जाते. येथे मंदिरात कोणताही हंडी किंवा दानपेटी नाही. भक्तांकडून देणगी स्वीकारली जात नाही. आता आपण पोचलो आहोत इथे, बघू शकता तुम्ही, खूप अशी गर्दी आहे. शनिवार रविवार इथे गर्दी असते जास्त. प्रथम 11 फेऱ्या देवाच्या गर्भगृहाभोवती मारल्या जातात. मनोकामना पूर्ण झाल्यानंतर भक्त 108 फेऱ्या मारण्यासाठी येथे येतात. राज्य सरकार किंवा मंदिर ट्रस्टचा हस्तक्षेप नाही येथे. हे मंदिर पुरोहित आणि स्थानिक समुदायाच्या सहयोगाने चालवले जाते. वार्षिक ब्रह्मोत्सव अतिशय भव्यरित्या साजरा केला जातो इथे. बघू शकता, अतिशय गर्दी आहे आणि लाईनला सगळे लागलेले आहेत इथे आणि सर्व असे गोविंदा गोविंदा म्हणत आहेत. सर्वजण इथे गोविंदा गोविंदा म्हणत दर्शन घेत आहेत. मान्यता अशी आहे की अनेक शतकांपूर्वी एका ऋषीने येथे बालाजीची पूजा केली आणि भक्तांच्या अडचणी दूर करण्याची शक्ती प्रदान केली. मंदिरातील मूर्ती स्वयंभू स्वतः प्रकट झालेल्या मानल्या जातात. तर आता दर्शन वगैरे झालं आहे आणि मग बाहेर आलो. बघू शकता, बाहेर असे खूप खेळणी वगैरे मुलांचे असतात. तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे असतात त्या तुम्ही घेऊ शकतात. आम्हीही बघत बघत चाललो आहोत पुढे काय काय आहे ते. शॉपिंग करावं म्हटले थोडीफार मुलांना काय खेळणी, मुलांना जिकडे जाईल ना तिकडे खेळणी घ्यायला लागतात. इथे कसं जायचं तर हैदराबाद शहरातून बस, कॅब किंवा स्वतःच्या वाहनाने सहज पोचता येते. ओस्मान सागरकाठी असलेले शांत परिसर मंदिराला एक आध्यात्मिक अनुभूती देते. बघू शकता, इथे छान छान अशी खेळणी आहेत. आम्ही सर्व असं थोडं थोडं बघत चाललेलो. तुम्ही पण बघा म्हटले, चला तुमच्यासोबत पण शेअर करावा काय काय खेळणे आहेत. बघू शकता, शिवाजी महाराजांची छान अशा मूर्ती आहेत. एक आम्हाला ही शिवाजी महाराजांची मूर्ती आवडली, मग आम्ही तीच घ्यायचं चाललेलं. तर बघत होतो, म्हटले अजून बघूयात काय काय आवडतंय. तुम्ही पण बघा आणि तुम्हाला कुठली मूर्ती याच्यापैकी आवडली ती नक्की तुम्ही कमेंट करून सांगा शिवाजी महाराजांची.
चला, ध्रुवाला काय घ्यायचं होतं त्यामुळे मग ध्रुव चालला आहे पुढे बघत बघत. बघा अजून काय काय भेटतंय बघायला. खूप छान आहे, अतिशय गर्दी असते इथे, पण छान वाटतं मंदिरात अतिशय. पुतल्या वगैरे होत्या, गणपतीज पण बाहेर आपण म्हणतो ना, पण बाहेर खरंच असं आणि मंदिराच्या ठिकाणी ना खूपच वस्तू महाग असतात, पण तरी आपण एक आठवण म्हणून प्रत्येकजण घेत असतं की नको आम्ही हे इथून घेतलेलं, ह्या मंदिरात गेलो तर हे आवडलं म्हणून हे घेतलं, असं प्रत्येकाचं असतं. मग प्रत्येकजण काही ना काही घेऊन येतच असतं घरी. तसंच मी पण मग थोडीफार वस्तू घेतल्या, मुलांना खेळणी वगैरे. आणि मी शिवाजी महाराजांची मूर्ती घेतली, छोटे छोटे टॉईज असतात ते घेतले आणि बुद्धांच्या छोट्या मूर्त्या घेतल्या. अशी छोटीफार शॉपिंग केली थोडीशी आम्ही. आणि मग आता चाललो आहोत, म्हटले चला अजून बघूयात काय काय आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा, सबस्क्राईब करा. ह्या छोट्या कठपुतल्या बघा कशा नाचत आहेत मस्त. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. पुढे अजून एक असाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. फौजी बघत आहे तिथे आता मुलांना काय नवीन नवीन ना मुलांना प्रत्येक गोष्ट आवडत असतात. चला बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हे आमचे काही थोडेफार फोटो काढलेले. बाय.